हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन करून पाहणार आहोत. ही ब्लाऊज डिझाईन पैठणी ब्लाऊजवरती आहे. तर सर्वात आधी आपण ह्या ठिकाणी मापे घेणार आहोत. हा पहा 5.5 इंच आहे. 2.5 इंचावरती मी ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे. 10 इंचावरती गळ्यावरती मार्क करून अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मापे टाकून घेत आहे. पंचकोनी आकारमध्ये ह्या ठिकाणी आकार देऊन घेतलेला आहे. नेक्स्ट स्टेप आपण ह्या ठिकाणी करणार आहोत ती ह्या ठिकाणी आता आपण कट करून घेऊया. तर अस्तरवरती गळा कट करून झाल्यानंतर आपण blouse आणि अस्तर जॉईन करून घेणार आहोत. हा सीधा आणि हा उलटा या ठिकाणी पाहून घ्यायचा. सीध्यावरती आपण हा blouse ठेवून घेणार आहोत. blouse व्यवस्थित असा सेट करून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी शिलाई मारून घेणार आहोत. तर ह्यावरती आपण गळ्यावरती शिलाई घालून घेत आहोत. सर्व साईडने ह्या ठिकाणी गळ्यावरती शिलाई घालून घ्यायची आहे. कोणावरती आल्यानंतर स्टॉप करून या ठिकाणी आपण शिलाई घालून घेत आहोत. गळ्यावरती शिलाई घालून झाल्यानंतर कमरेच्या साईडने सुद्धा या ठिकाणी आपण शिलाई घालून घेत आहोत. व्यवस्थित लाईनमध्ये या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची आहे. आणि आता या ठिकाणी जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. त्याआधी सेफ्टी पिन आपण या ठिकाणी टाचण्या वापरल्या होत्या, त्या टाचण्या काढून घ्यायच्या. आणि हे पहा, कडेने सुद्धा ह्या ठिकाणी मी शिलाई घालून घेत आहे. blouse मेन फॅब्रिक हा उलटा ठेवून त्यावरती अस्तर जॉईन करून घेतलेले आहोत. हे सर्वात आधी लक्षात ठेवायचे. जर पलटी मारून घ्यायचं असेल तर सुशा कापडावरती अस्तर ठेवायचा आणि त्या ठिकाणी शिलाई घालून पलटी मारून घ्यायची. आणि पलटी मारून घ्यायचं नसेल तर उलट्या कापडावरती अस्तर ठेवून घ्यायचे व त्या ठिकाणी नंतरने गोटसुद्धा लावून घेता येतो. तर आता आपण ह्या ठिकाणी काट कट करून घेऊन तो मध्यभागून जॉईन करून घेत आहोत. तर काट आता मध्यभागी जॉईन करून घेतल्यानंतर आतून दापटीप शिलाई घालून घेणार आहोत.
ह्या ठिकाणी आपण काठ जॉईन करून घेतल्यानंतर जो आपण अस्तरचा गळा कट करून घेतलेला होता तोच ह्या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे. जॉईन करून घेतलेला काठ उलटा ठेवून त्यावरती अस्तरचा जो गळा आपण कट केलेला होता तो ह्या ठिकाणी ठेवून घेतलेला आहे आणि त्या गळ्यावरती मी सर्व साईडने शिलाई मारून घेत आहे. तर ह्या ठिकाणी सर्व साईडने शिलाई मारून झाल्यानंतर हा आपण जसा तसा ठेवून घ्यायचा आणि त्यावरती शिलाई घालून घ्यायची. काटा सुशा ठेवलेला आणि ब्लाऊजसुद्धा त्यावरती सुशा ठेवून घेतलेला आहोत. आता त्या ठिकाणी आपण शिलाई घालून घेत आहोत गळ्यावरती. तर मी या ठिकाणी थोडंसं नवीन पद्धतीने या ठिकाणी डिझाईन करून दाखवत आहे. नवीन पद्धत आहे परंतु सोपीसुद्धा आहे, तुम्हाला लवकर जमेल अशी ही पद्धत आहे. तर मी या ठिकाणी गळ्यामधला जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेतलेला आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी थोडंसं हा झालेला आहे. जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून बारीक बारीक कट्स मारून या ठिकाणी आपण पलटी मारून घेणार आहोत. पलटी मारून दुसरे काठ जॉईन करून या ठिकाणी डिझाईन कंप्लीट करून घेणार आहोत. तर त्याआधी आपण या ठिकाणी सर्व साईडने पलटी मारून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली गळ्यावरती डापटीप शिलाई घालून झालेली आहे. नेक्स्ट स्टेप आपण या ठिकाणी करणार आहोत. थोडंसं कॉट जॉईन करून या ठिकाणी डिझाईन तयार करून घेणार आहोत. त्याआधी आपण डिझाईन कशा पद्धतीने तयार करणार आहोत तो पॅच या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी कशा पद्धतीने या ठिकाणी आकार देऊन घेतलेला आहे. सेंटर असा मार्क करून घ्यायचा. आता त्या ठिकाणी पलटी मारून या ठिकाणी दोन्ही सेंटर मार्क तयार करून घ्यायचा. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने सेंटरवरती ठेवायचा आणि टॅप करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडला हा मार्किंग उठेल आणि समान आकारामध्ये हा डिझाईन तयार होईल. तर आता आपण तेवढ्या पॅचला आकार देऊन घेणार आहोत. या ठिकाणी त्या मार्किंगवरती शिलाई घालून घेत आहोत. मार्किंग केल्यानंतर जो एक्स्ट्रा काट उरलेला होता तो सुद्धा आपण ह्या ठिकाणी कट करून घेत आहोत आणि कम पडले त्या ठिकाणी काट जॉईन करून घेणार आहोत. तर हे पहा, तर कोणतीही काटाची डिझाईन करणे खूप अवघड असते, नवीन असणाऱ्याला समजत नसेल, परंतु अशा पद्धतीने ही पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, समजेल अशी पद्धत आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा.
तर ज्या ज्या ठिकाणी काट कम पडली होती त्या ठिकाणी आपण या ठिकाणी काट लावून घेत आहोत. तर वरचा पॅच आपला तयार झालेला आहे. नेक्स्ट स्टेप आपण या ठिकाणी छोटासा पॅच तयार करून घेणार आहोत. त्याआधी आपण या ठिकाणी छोट्याशा काटचा आकार तयार करून घेत आहोत. आकार कट करून झाल्यानंतर चौकोनी आकार कट करून घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपला आकार कट करून झालेला आहे. तर आकार कट करून झाल्यानंतर सेंटरवरती हा आकार जॉईन करून घेणार आहोत. त्याआधी थोडंसं एक्स्ट्रा वाटलं तर तुम्ही त्या ठिकाणी आणखीन थोडंसं कट करून या ठिकाणी जॉईन करू शकतात. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपला काटची डिझाईन तयार झालेली आहे. तर त्याआधी आपण या ठिकाणी लेस लावून घेणार आहोत. लेस तुम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ब्लाऊजच्या साडीच्या कलरनुसार लावू शकतात. तर ह्या ठिकाणी मी पॅचला आधी सर्व साईडने लेस लावून घेत आहे. तर मी या ठिकाणी गळ्यावरती लेस लावून घेत आहे. मी या ठिकाणी गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी लेस यूज करू शकतात. तर पूर्ण गळ्यावरती आपण ही लेस लावून घेत आहोत. तर ह्या ठिकाणी गळ्यावरती लेस लावून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप आपण हा चौकोन लावून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी हा चौकोन सेट करून घ्यायचा आणि ह्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. सेट करून लावून झाल्यानंतर ह्या ठिकाणी सुद्धा आपण लेस लावून घेणार आहोत. लेस सुद्धा खूप छान दिसेल. तर ह्या ठिकाणी त्या आकारावरती आपण ह्या ठिकाणी लेस लावून घेत आहोत. तर या ठिकाणी आपण लेस लावून झाल्यानंतर डाच घालून घेणार आहोत. सेंटरवरती दोन्ही साईडने डाच घालून घ्यायची आहेत. लेस व्यवस्थित फोल्ड करून या ठिकाणी लावून घ्यायची आहे. लेस लावून झाल्यानंतर हा दोरा बाहेर काढून घ्यायचा. आता आपण या ठिकाणी डाच घालून घेत आहोत. त्याआधी जो एक्स्ट्रा दोऱ्या असतील ते सुद्धा या ठिकाणी कट करून घ्यायचा आणि जो एक्स्ट्रा कापड वर आलेला असेल तो या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे.
तर ह्या ठिकाणी आपण डाच घालून घेत आहोत. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण या ठिकाणी डाच घालून घेत आहोत. डाच घालून झाल्यानंतर खालच्या साईडला पट्टी लावून ह्या ठिकाणी पलटी मारून घेणार आहोत. तर ही डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Subscribe my channel Anjali all in one. Thank you.